चांदव्याच लागीर झालं जीवाला. Thank you, thank you. झाकून होत तळाशी जाहीर झालं जगाला. क्षणभर जग हे विसरून सगळे देवडासा दिलासा. होशील तू श्वास माझा, स्वप्नातल्या चांदव्याच जाहीर झालं जगाला. Thank you, thank you. मी याच्याबद्दल एक नक्की सांगू इच्छितो. राजसाहेब होते या गाण्याच्या डबिंगला, मी गात होतो तेव्हा. तेवढं सांगून दे राजसाहेब. मी ना गेले आठ दहा वर्ष कमवलेलं एक कम्प्रेशन होतं. ओके, स्वप्नातल्या चांदव्याचं I was singing आणि राजा राजसाहेब म्हणे, अजय तुझ्या आवाजात गा. म्हणजे साहेब माझाच आवाज आहे. <laughs> ते थोडंसं ओपन गा, मोकळं करून गा. आणि असं करत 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 त्यांनी मला मीच मलाच विसरलेलो एक माझं टेक्स्चर होतं जे त्यांनी मला परत आणायला लावलं. हे thanks to you Saheb. Otherwise मीच ते टेक्स्चर अवॉइड करायचं सारखं, पण अशा पद्धतीच्या गाण्यामध्ये you brought it back. Thanks lot.
यानंतर काय बोलावं? Thank you so much. It's always a pleasure listening to you. मी सगळ्याच अ,